नमस्कार मैत्रिणींनो, तर एक छोटासा किस्सा इथे मी सांगते आहे. इथे आमच्या शेजारी कन्नुकी चाय म्हणून एक कॅफे आहे आणि त्याच्या शेजारीच मस्त असं पाणीपुरीचा एक ठेला सुरू झालेला आहे गेल्या आठवड्यापासून. तर मुलगी म्हणत होती की चल आपण पाणीपुरी खाऊन येऊ. मग म्हटलं ठीक आहे. मग आम्ही दोघी आवरलं आणि पाणीपुरी खाऊन येतच होतो. तर सोसायटीच्या बाहेर आमच्या शेजारीच दत्त मंदिर आहे. तर मी तिला म्हटलं की चल आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊन येऊ. तर आली ती, हो नाही करत आली आली आणि दर्शन घेतलं आम्ही दोघींनी आणि बसलो थोडा वेळ दर्शनानंतर. तर तिला मी म्हटलं बघ, असं मंदिरात आलं की एक positiveenergy येते आणि खूप छान वाटतं. तर तुमच्या भविष्यकाळात तरी तुम्ही देवधर्म करत जा, मंदिरात येत जात जा, म्हणजे एक छान अशी तुम्हाला positiveenergy मिळेल. तर ती म्हणाली, अगं आई तुला माहिती आहे का मंदिरात असं छान का वाटतं, प्रसन्न का वाटतं? तर मी म्हटलं नाही, तू सांग ना. तर म्हणाली की हे बघ, मंदिरात येताना किंवा आल्यावर जाताना आपल्या मनात काय भावना असते की अरे आपण मंदिरात चाललोय, देवाच्या दर्शनाला चाललोय, छान दर्शन व्हावं, मस्त प्रसन्न वाटावं. आणि प्रत्येक येणारा इथे भाविक किंवा भक्त जो आहे तो पॉझिटिव्ह विचार करूनच येत असतो, की चांगलेच विचार त्याच्या मनात असतात. भले कितीही तो त्याच्या मनात द्वेष असो, मत्सर असो, राग असो, बट इथे जेव्हा येतो तेव्हा तो देवाला लीन होऊन येत असतो. म्हणून त्याच्या मनात जी भावना असते ती positiveenergyची असते, सकारात्मक ऊर्जा त्याच्यात तयार झालेली असते आणि ती ऊर्जा इथल्या वातावरणात पसरते आणि इथे जे जे व्यक्ती दर्शनाला येतील त्यांना देखील खूप पॉझिटिव्ह असं वाटत राहतं. तर आजच्या पिढीला हॅट्स ऑफ आहे. ज्या वयात आपण खूप बालिश होतो, म्हणजे आई वडील म्हणेल ती पूर्व दिशा, अशा वयात या पिढीतल्या मुलांना एवढं प्रगल्भ ज्ञान आहे, हे खरंच मला आश्चर्य वाटलं की माझी ही मुलगी जी वयवर्ष आत्ता 18 आहे आणि ती एवढा मस्त विचार करत असेल, तर खरंच या पिढीला खरंच मनपूर्वक त्यांचं कौतुक आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. नमस्ते.